Audio Jungle. Audio Jungle.
सीडीटीपी योजनेअंतर्गत मॉन्टेसरी टीचर कोर्सेस पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप. अभिजीत करंजुले पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप. गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील व समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सीडीटीपी योजनेअंतर्गत मॉन्टेसरी टीचर कोर्सेस पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन रोज फाउंडेशनच्या प्रमुख रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथमधील सुप्रसिद्ध उद्योजक अभिजीत करंजुले पाटील, रीटा सोम, रेवती ओरियर आदींनी उपस्थिती दर्शवली होती. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत रोजलिन फर्नांडिस यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन केले. सीडीटीपी योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत कोर्सेसचे प्रशिक्षण देण्यात येत असून यात हजारो विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन यशस्वी झालेले आहे. प्रशिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप अभिजीत करंजुले पाटील यांच्या हस्ते करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी रोजलिन बेझिल फर्नांडिस, दिलीप कंचे, रत्ना महाजन, जान्हवी नार्वेकर, भूमी यादव, सपना शिंदे, संगीता गायकर, अर्चना गावडे, राखी गायन, प्रतिभा जाधव, आदित्य यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व विद्यार्थी उपस्थित होते.
रोज फाउंडेशन तसेच गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून स्किल इंडियाचे अनेक प्रोग्राम त्या ठिकाणी अंबरनाथच्या विविध विभागांमध्ये राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे मॉन्टेसरीच्या ज्या शिक्षक शिक्षकाकरता जी पात्रता लागते त्याचं ह्या ठिकाणी सर्टिफिकेटचं वितरण या ठिकाणी केलं जातं. खरं तर मागच्या तीन चार महिन्यापासून त्या ठिकाणी प्रशिक्षण केलं जातं आणि आज प्रशिक्षणाच्या नंतर परीक्षा होऊन त्यांना या ठिकाणी सर्टिफिकेट प्रदानचा आज ह्या ठिकाणी दिवस होता. खरं तर ह्या ठिकाणी सर्वांना मी शुभेच्छा देतो माझ्या भगिनींना, ज्यांना ज्यांना सर्टिफिकेट त्या ठिकाणी उपलब्ध झाले त्यांच्या पुढील वाटचालीकरता मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्वांना त्या ठिकाणी एक आयुष्यामध्ये एक ऊर्जा देण्याकरता प्रामुख्याने रीटा रीटा मॅडम ह्या ठिकाणी होत्या, ह्या ठिकाणी रेवती मॅडम ह्या ठिकाणी होत्या, रोज मॅडम ह्या ठिकाणी होत्या, कंसे सर ह्या ठिकाणी होत्या. खरंच एक सगळ्यांमध्येच एक खूप नवीन चेतना या ठिकाणी आज उजागर झाली. निश्चित ह्या चेतनेचं, ह्या ऊर्जेचं एक खूप चांगली संधी त्या ठिकाणी प्रदान झाली. त्याचं खूप मोठं एक चीज त्या ठिकाणी आयुष्यात ते लोक करतील. मी सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, रोज मॅडमला देखील, की त्यांच्या माध्यमातून अशा सगळ्या योजना माझ्या भगिनींपर्यंत उपलब्ध केले जातात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज यहाँ पे जीबी की रोज़ फाउंडेशन के तरफ से हम लोग ने मॉन्टेसरी का कोर्स यहाँ पे पूरा हो गया है हमारा, तो हम लोग आज यहाँ सर्टिफिकेट लेने के लिए आए हैं. तो जीकेबी फाउंडेशन की तरफ से और जी जीकेपी रोज़ रोज़ फाउंडेशन की तरफ से हम लोग को बहुत खुशी हो रही है आज सब लोगों को कि आज हम लोग यहाँ पे सर्टिफिकेट मिल रहा है हम लोग को. तो मैं उनकी बहुत बहुत आभारी हूँ. हमारे पूरी टीम की तरफ से हम बहुत उनके आभारी हैं.
मी दीप्ती अमित सावंत, जी बी के प्रतिष्ठानमध्ये मॉन्टेसरी टीचर ट्रेनिंग स्कूल या क्लाससाठी ॲडमिशन घेतलं होतं. हा क्लास आमच्या सर्वसामान्य घरगुती महिलांसाठी खूपच उपयोगी आहे आणि इथे येऊन मला भरपूर काही शिकायला मिळालं. घरातल्या कामातून, मुलाबाळांमधून वेळ काढून मी हा क्लास करण्याचा प्रयत्न केला. हा क्लास गव्हर्मेंट असल्यामुळे इथे मला अगदी कमी कालावधीत ह्या क्लासमधून भरपूर काही शिकायला मिळालं. तसंच या क्लासचं गव्हर्मेंट असल्याने मला खूप म्हणजे उत्साहित झाली मी आणि इथे मी हा क्लास कंप्लीट केला. त्यानंतर तिथे आम्हाला खूप चांगलं शिकवण्यात आलं. टीचरच्या प्रोत्साहनमुळे रोज फाउंडेशनने आम्हाला जी काही संधी दिली त्याबद्दल प्रथमतः मी त्यांची ऋणी आहे. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला भरपूर काही म्हणजे महिला सक्षमीकरण या उद्देशाने हा क्लास मी केला. त्यातून मला खूप असं बेनिफिट्स मिळालेला आहे आणि आज आमचा गव गव्हर्मेंट क्लास झाला, त्याचे सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशन आहे. त्यासाठी मी इथे आज सर्वांना मनापासून धन्यवाद. त्यातून मी घरातून बसून, मला घरातून काम आवरून मी दोन तास मला कोणत्या शाळेमध्ये मी माझं सर्टिफिकेट तर देणारच आहे. कुठल्या शाळेमध्ये मला जर जॉब लागला तर मी तिथे स्वतः जाईल. त्यानंतर मी शाळेत जाऊनसुद्धा दुपारच्या वेळात मी मा मुलांना ट्युशन्स देऊन, प्रायव्हेट ट्युशन्स देऊन मी माझ्या घराला म्हणजे आर्थिक हातभार लावू शकते.